श्री गुरुदेव दत्त. शिवपुराणातील काही उपाय व तोडगे. बेलाच्या झाडाखाली शिवलिंग बनवले तर तिथलीच माती घेऊन तिथेच शिवलिंग बनवले तर त्याची पूजा केली कोटी शिवलिंग मंदिरातील जेवढे लिंग असतील ज्योतिर्लिंगाप्रमाणे तेवढ्या शिवलिंगाची पूजा फक्त बेलाच्या बुडाजवळ पिंड बनवून पूजा केली तर एखाद्याचं लग्न होत नसेल, एखाद्याला अडीअडचण असेल, त्याला प्रदक्षिणा केली, त्याला तुपाचा दिवा लावला आणि नमस्कार केला, बेलाच्या मुळाला पाणी टाकलं, त्याच्या लग्नात कितीही अडचणी येऊ येऊ लागल्या लग्न झाल्याशिवाय राहत नाही. फक्त तेवढे नियम करावं लागते. कार्तिक महिन्यामध्ये जो रविवार येतो त्यावेळेस ज्याला कुष्ठरोग असेल, चर्मरोग असेल, कोड असेल त्या लोकांसाठी त्या लोकांनी तीळ आणि रुईचं दान करावं. विशेष म्हणजे तिळाचे दान खूप चांगलं असतं आणि सूर्य भगवंताची उपासना करावी. सूर्य भगवंताच्या कोवळ्या उन्हात बसणे आणि अर्घ देणे आणि त्यात पण सांगितलेले आहेत की हळदी आणि काळी मिरची दान देणे, एक वस्त्र आणि दूध भगवंताला किंवा सूर्यनारायणाला अर्पण करावे किंवा एखाद्या ब्राह्मणाला दान द्यावे. कितीही त्रास असेल यांनी हा रोग नाहीसा होतो. दीपदानाचे महत्त्व. दीपदान करणे खूप चांगले असते. दीपदान केल्याने नजर चांगली राहते, माणूस शेवटपर्यंत आंधळा होत नाही. भगवान शंकराच्या मंदिरात जो कोणी दररोज दिवा लावतो म्हणजे फक्त ज्योतीचा प्रकाश पडला तर आपल्या कर्माचा फाटा तुटून जातो, काही राहत नाही. म्हणून एक दीपदान करावे. असा एक शास्त्र आहे की आपल्या हाताच्या रेखाकडे बघायचे. दररोज आपल्या हाताकडे बघायचं, परमेश्वराला माझ्या रेखा शुभ होऊ दे फक्त असं म्हणायचं. 10 दिवस म्हणायचं. सकाळी सकाळी उठून आपले दोन्ही हात समोर धरून आपल्या रेखाकडे आणि परमेश्वराला रेखात अशुभ रेखा असेल, माझ्या पत्रिकेत अडचणी असेल, फक्त एक काम करा, माझी रेखा शुभ बनवा. असं 10 दिवस म्हणजे 10व्या दिवशी तुमची रेखा बदललेली राहील. एवढी शक्ती तुमच्या नजरेत आहे. पण आपल्याला काही माहीत नसतं. आपल्या घरात अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा येत असेल, खूप वाईट स्वप्न पडत असेल, रात्रीचा त्रास होत असेल किंवा एकमेकांचे भांडण होत असेल तर आपल्याला खूप त्रास होत असेल, त्याच्यासाठी एक उपाय आहे. जे कागदाचे कप असतात, शुद्ध पाणी घेऊन त्या कपात एक चिमूट जाड मीठ टाकून द्यायचं आणि ते मीठ हलवायचं नाही आणि ते ईशान्य कोपऱ्यात ठेवायचं. ईशान्य कोपऱ्यात भगवान शिव असतात. ईशान्य कोपऱ्यात कधीच चप्पल काढायची नाही. ईशान्य कोपऱ्यात म्हणजे भगवान शिव तेथे बसलेले असतात. आपण जे कलश घरात ठेवतो, कथेत ठेवतो, त्या कलशात एवढं मोठं महत्त्व आहे पण आपल्याला माहीत नसतं. कलश असतो आणि कलशावर पाच पाच पाने असतात, त्याला पंचपल्लव म्हणतात आणि मग त्याच्यावर नारळ असतं. कलश ज्यावेळेस आपण घरी नेतो त्यावेळेस कलशातील पाणी एखाद्या झाडाला टाकून द्यायचे असते आणि ते कलश सुकवायचा आणि त्याच्यात गहू भरून ठेवायचे आणि ते नारळ परत त्याच्यावर ठेवून द्यायचे. ते नारळ कोणालाच द्यायचे नाही. गव्हाने ते कायम भरलेले पाहिजे. अन्नधान्य लक्ष्मी कायम घरात राहते. कावळ्यामध्ये आपली पिता किंवा परपिता, परदादा किंवा आपली ईश्वरी शक्ती प्रवेश करून ती आपल्याला दारात येते. आपल्या दारात जर कावळा ओरडायला लागला तर समजून घ्यायचे की तो फक्त आपल्याकडे पाहतो आणि ओरडतो. ती आत्मशक्ती, देवी शक्ती तुम्हाला म्हणते, मला काहीतरी खायला द्या, तुम्हाला पितृदोष आहे, माझ्यामध्ये तो आत्मा घेऊन बसलेला आहे जे तुम्हाला मागतो आहे. त्यावेळेस आपल्याला कळत न कळत तो आपल्या दारात काव काव करत राहतो, आपल्याकडे पाहतो आणि परत तो खाली मान घालतो. ज्यावेळेस आपण खायला देतो कावळ्याला त्यावेळेस तो नजर भरून तुमच्याकडे पाहतो. म्हणजेच तो कावळा नाही पाहत, त्याच्या आतमधला तुमचा परदादा कोणीतरी एक पितृ असेल. तो आपल्या उपजीविकासाठी आपल्याला दोन घास घालण्यासाठी पाहत असतो. कावळ्याचा जेवण म्हणजेच आपल्या पितरांची तृप्ती.
आंब्याच्या झाडाचे महत्त्व आपल्याला घरात जर दोष असेल, कामदेव भगवान शंकराच्या तिसऱ्या नेत्राने मारला गेला आणि ते झाड होतं आंब्याचं, म्हणून आपल्याला घरावर दोष येऊ नये, कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून अधूनमधून सणाच्या दिवशी आंब्याचं तोरण आपल्याला घराला लावावे. त्याहीपेक्षा आपल्या घरात वास्तुशांती ज्यावेळी होते, वास्तुशांतीमध्ये आंब्याचा लाकूड टाकलं तर आपल्याला घरात कोणी कितीही प्रयत्न केला तरी बाहेरचा दोष घरात ते आंब्याचं लाकूड येऊ देत नाही. त्याला भगवान शंकराने वरदान दिले आहे की बाबा तू माझ्याकडून जळालेला आहेस, परंतु तुला वरदान देतो, तुझं लाकूड जर कोणी नवचंडी याग किंवा एखाद्या यज्ञात जर घरात टाकलं तर तुझ्या घरात कुठल्याही प्रकारचा दोष मी ठेवणार नाही. म्हणून आंब्याचं लाकूड यज्ञात पाहिजे. आपल्या घरात ईशान्य कोपऱ्यात पाणी भरून ठेवलेलं असतं. ते पाणी सकाळी उठल्यानंतर दरवाजाबाहेर ते पाणी टाकायचं असतं, पितृदोष जातो. समजा रात्री तुम्हाला तेच्या नंतर जाग आली, 11 ते 12च्या नंतर जाग आली आणि नंतर झोपच येत नसेल, कितीही प्रयत्न करून झोपेच येत नसेल, डोळे सारखे उघडेत असे, तुम्हाला नक्की पितृदोष आहे. जर तुम्हाला अचानक रात्री 12 ते 2ला तहान लागून राहिली किंवा तुम्हाला भूक लागून राहिली तर समजायचं की आपल्याला पितृदोष आहे. आपणही कितीही कष्ट करा, आपल्या घरात धनधान्य राहणार नाही. ते जाण्यासाठी काय करायचं तर गंगेत जायचं, एक डुबकी मारायची त्याच्या नावाने, फक्त एक ओंजळ पाणी पितरांच्या नावाने एक ओंजळ पाणी दक्षिण दिशेला सोडायचं. श्री गुरुदेव दत्त. चाललाय व्हिडिओ.